दोन. मैत्रिणींनो, पटापट पटापट जॉईन व्हायचं आहे. खूप सुंदर असं कलेक्शन मी आज घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. वाव कलेक्शन असणार आहे, अगदी वाव कलेक्शन आहे. खूप सुंदर मस्त असं कलेक्शन आज घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. खूप सुंदर, खूप सुंदर असं कलेक्शन घेऊन आले मी पुण्याहून शोभा गायकवाड. मस्त असं कलेक्शन आज तुमच्यासाठी घेऊन येत आहे, आलेली आहे. रॉयल बंदेज मध्ये साड्या आहेत, खूप सुंदर साड्या आहेत.
खूप सुंदर साड्या असणार आहेत, मस्त अशा साड्या आहेत. वाव कलेक्शन आहे रॉयल बंदेजमध्ये, खूप सुंदर आहे मैत्रिणी. पटापट पटापट जॉईन व्हायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. Like, share, subscribe. Like करायला पैसे लागत नाहीत, लाईक करा. साडी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. लाईक होणं गरजेचं आहे. खूप सुंदर साड्या असणार आहेत. मेवार केशरीची ब्रँड आहे ती, मेवार केशरीचे ब्रँड आहे, मेवार केशरीचे ब्रँड आहेत. मस्त साड्या आहेत, वाव साड्या आहेत. साड्यांसाठी लाईक हार्ट झालं पाहिजे, लाईक हार्ट झालं पाहिजे. खूप सुंदर साड्या असणार आहेत मैत्रिणी. वाव कलेक्शन आहे, वाव मस्त कलेक्शन असणार आहे. सुंदर येलो आणि आपल्या महाराष्ट्रात हळदी कुंकू म्हणायला हरकत नाही, खूप सुंदर आहेत. आता बघा नवरात्रीमध्ये अशा रॉयल बंदेजमध्ये साड्या खूप छान दिसणार आहेत, कारण नवरात्रीमध्ये 9 दिवसाचे 9 कलर असतात आणि त्याच्यामुळे येलो कलर आणि रेड कलर तर हमखास पाहिजेच पाहिजे, त्या कलरला हेच नाहीये. त्यामुळे सुंदर रॉयल बंदेजमध्ये खूप सुंदर आहे, कारण मस्त असं फॅब्रिक आहे, मस्त सुंदर अशी साडी, जॉर्जेट मध्ये फॅब्रिक असणार आहे. रॉयल बंदेजमध्ये मस्त गोटापट्टी आहे साडीला, ऑल ओव्हर साडीला अशी पूर्ण साडीला गोटापट्टी येणार आहे. त्याच्यामुळे फॉल वगैरे नाही केला तरी चालेल, पण साडी मात्र पायात वगैरे अडकण्याची भीती नाहीये. खूप सुंदर आहे. आणि ही जी पूर्ण आहे ती पूर्ण मस्त असं डिझाईन जरी याच्यामध्ये आहे, फॉईल प्रिंट आहे, फॉईल प्रिंट ती अजिबात निघणारी वगैरे नाहीये. खूप सुंदर आहे, कलर भन्नाट आहे त्याच्यामध्ये. तो रॉयल बंदेजचा आहे, तर याची थोडी डिझाईन वेगळी आहे, बट मस्त साडी आहे, खूप सुंदर साडी आहे. वाव साडी आहे, वाव. राणी कलर आहे, राण्यांचा राणी कलर आहे, राण्यांचा राणी कलर आहे. खूप सुंदर मस्त असं डिझाईन खूप सुंदर आहे. डिझाईन खूप सुंदर, सर्व साड्या भन्नाट आहेत, फक्त कलर एकदा बघून घ्या. रॉयल बंदेज म्हटलं का बघायची गरज नाही, कारण ब्रँड आहे, तो ब्रँड आहे, मेवार केशरीचा ब्रँड आहे. खूप सुंदर साडी आहे मैत्रिणी, पटकन बुकिंग करा. ऑलरेडी नंबर दिलेला आहे 7276177250 वरती जायचंय आणि बुकिंग करायचे आहे. ग्रीन कलर, ग्रीन कलर याची डिझाईन बघा वेगळी आहे, झुमक्यामध्ये आहे, मस्त कलश आहेत आणि याच्यावरती बॉर्डरवरती हत्ती घोडा ढोल ताशा आहे, ढोल ताशा आहे. मस्त रॉयल बंदेजचा पीस आहे आणि हे फॉईल प्रिंट आहे आणि ही सगळी मिल प्रिंट आहे. मिल प्रिंट खूप छान आलेली आहे आणि फॉईल प्रिंट आहे. ती निघणारी नाही आहे, कारण कधीतरी कालांतरे निघू शकते, पण शक्यतो निघणार नाही.
शक्यतो निघणारी नाहीये, त्याच्यामुळे बिनधास्त बुकिंग करा, बिनधास्त बुकिंग करा. खूप सुंदर आहे. फक्त 770 रुपये साडीची प्राइस असणार आहे. फक्त 770 साडी, पर साडी फक्त 770 रुपये. ओनली 770, 770, 770, 770. येल्लो कलर डिझाईन बघून घ्या, डिझाईन बघून घ्या, सुंदर डिझाईन आहे. आता नवरात्रीमध्ये खूप सुंदर असा पीस आहे. लाईक हार्ट झाले पाहिजे साडीसाठी. लाईक करायला काय कंजूशी करताय? आता इथं एवढे मोठे आहेत पण लाईक करत नाहीत. लाईकला काय पैसे लागतात काय? लाईकच करत नाहीत. लाईक करा, लाईक करा, लाईक झालं पाहिजे व्हिडिओ साडींसाठी. साडीसाठी लाईक झालं पाहिजे. येलो कलर जो आता दाखवला तो येलो कलरमध्ये भरपूर क्वांटिटी आहे. येलो रेड, येलो रेडमध्ये क्वांटिटी भरपूर आहे. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही बुकिंग करू शकताय. येलो रेडमध्ये भरपूर क्वांटिटी आहे. 5 करा, 10 करा, 15 करा, 20 करा, भरपूर कलर हे याचे अवेलेबल आहेत. खूप सुंदर साडी आहे, मस्त. हळदी कुंकू, हळदी कुंकू, हळदी कुंकू, रेड आणि येलो मध्ये खूप सुंदर. फक्त 770 रुपये. ऑल इंडिया आपलं sorry all Maharashtra free shipping, all Maharashtra free shipping. In Maharashtra बाहेर शिपिंग चार्जेस पडतील. रेड कलर रॉयल बंदेज म्हणजे जे झुमका डिझाईन आहे त्याच्यामध्ये हा रेड कलर आलेला आहे. जो ग्रीन आलेला आहे त्याच्यामध्ये हा रेड कलर आलेला आहे. खूप सुंदर रॉयल बंदेज मध्ये मस्त कलर आहे. पटकन बुकिंग करा आणि लाईक करा व्हिडिओला. Like share subscribe, like share subscribe. मस्त कलर, मस्त साडी, मस्त डिझाईन. Like share subscribe. स्क्रीनवर फक्त एक वेळेस टॅप करा, लाईक होऊन जाते, पैसे लागणार नाहीये, पैसा नहीं लगता है लाईक करने के लिए. स्क्रीनवर एक वेळेस टॅप करा, होऊन जाईल. हे बघा, वाव, व्हाईट कलर तर पाहिजेच ना नवरात्रीला, व्हाईट कलर तर लागतो ना. किती सुंदर कलर आहे रेड आणि व्हाईट मध्ये रॉयल बंदेज. सुंदर पीस आहे व्हाईट कलर मध्ये, सुंदर असा पीस आहे व्हाईट कलर मध्ये रॉयल बंदेज. सिफॉन जॉर्जेटचा फॅब्रिक असणार आहे, सिफॉन जॉर्जेटचा फॅब्रिक आहे. मस्त साडी आहे, पटकन बुकिंग करायची आहे. मी आता अगोदर तुम्हाला कलर दाखवून घेते, कलर दाखवते, नंतर आपण साडी बघूया. एक साडी ओपन करून दाखव. वाव, पेट्रोल कलर आहे, पेट्रोल ब्ल्यू पेट्रोल आहे, petrol blue colour, petrol blue colour, मस्त कलर आहे, पेट्रोल ब्ल्यू कलर.
खूप सुंदर कलर आहेत मैत्रिणींनो, मस्त कलर आहेत व्हाईट आणि रेड मध्ये. आता नवरात्रीसाठी लागणाऱ्या साड्या आहेत सर्व, मस्त साड्या असणार आहेत व्हाईट कलर मध्ये. आता बघा दिवसभर शॉपमध्ये आहे <laughs> त्याच्यामुळे झालंय. मस्त आहे बघा, रेड आणि येल्लो, फक्त पूर्ण रेड, झुमका डिझाईन, रॉयल बंदेज, झुमका डिझाईन, मस्त साडी आहे मैत्रिणी. वाव साडी आहे, वाव. फॉईल प्रिंट आहे आणि मिल प्रिंट आहे, मस्त साडी आहे. फॉईल प्रिंट पण निघणारी नाहीये, कालांतराने थोडीशी पुसट होऊ शकते पण शक्यतो नाही जाणार आहे, नाही जाणार आहे. पूर्ण विश्वासाने घ्या तुम्ही, खूप सुंदर साडी आहे, पूर्ण विश्वास ठेवून साडी घ्या. येल्लो कलर, पिंक कलर आणि येल्लो कलर. येल्लो कलरमध्ये ना पाहिजे तेवढी क्वांटिटी आहे, पाहिजे तेवढी क्वांटिटी येलो कलरमध्ये भेटून जाईल. व्हाईट कलरमध्ये देखील पाहिजे तेवढी क्वांटिटी तुम्हाला मिळणार आहे. आता बघा ही डिझाईन वेगळी आहे, ही डिझाईन वेगळी आहे आणि ती डिझाईन वेगळी आहे. तर मी तुम्हाला एक पीस ओपन करून दाखवते, येलो कलर ओपन करून दाखवते, ठीक आहे. रॉयल बंदेजमध्ये वेगळं पण काहीतरी आलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवेल. पण येलो कलरचा एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवते. खूप सुंदर गोटापट्टी येणार आहे साडीला, पूर्ण साडी पूर्ण ऑल ओव्हर ही अशी आहे, ऑल ओव्हर ही साडी अशी असणार आहे. खूप सुंदर साडी आहे, मस्त साडी आहे. लाईक हार्ट झाले पाहिजे साडीसाठी. रॉयल बंदेज तिसरी चौथी वेळ ह्या रिस्टॉक करायची. हा तिसरी चौथी वेळ आहे, भेटतच नाहीये हा. कंटिन्यू त्या याच्या पाठीमागे लागून बनवून घेतलेला आहे. भाई जब चाहिए यहाँ पे बहुत परेशान करती है औरतें, मिलती ही नहीं है. हिंदी थोडी माझी <laughs> बागायती आहे, हिंदी समजून घ्या, हिंदी थोडीशी आहे समजून घ्या. भेटतच नाही हा रॉयल बंदेज. खूप रॉयल बंदेज कंटिन्यू बायका करतायत, भेटतच नाहीये. रिस्टॉक झालेला आहे. येल्लो कलरमध्ये भरपूर अवेलेबल आहे, येल्लो कलरमध्ये भरपूर अवेलेबल आहे. आता नवरात्रीसाठी येल्लो रेड कलर लागणार आहे मैत्रिणींनो. 9 दिवसाचे 9 साड्या लागणार आहेत, तर येल्लो रेड कलर तर कंपल्सरी असणार आहे. येल्लो रेड कलर तर कंपल्सरी असणार आहे. रॉयल बंदेजमध्ये भन्नाट कलेक्शन आलेलं आहे, भन्नाट कलेक्शन असणार आहे. वाव कलेक्शन आहे, वाव साड्या आहेत. पटकन बुकिंग करायचं कारण पुन्हा रॉयल बंदेज भेटणार नाही तुम्हाला. रिस्टॉक शक्यता कमीच आहे, रिस्टॉक होण्याची शक्यता कमी आहे. पटकन बुकिंग करून बुकिंग नंबर ऑलरेडी दिलेला आहे 7276177250 वरती जायचंय आणि बुकिंग करायची आहे.
पटकन बुकिंग. काय साडी आहे मैत्रिणींनो, वाव. पदर बघून घ्या, पदर बघून घ्या रॉयल बंदेजचा, येल्लो रेडचा पदर बघून घ्या. काय सुंदर साडी आहे. लाईक करा व्हिडिओला, लाईक करा, मेसेज करा. साडी कशी वाटली ते मेसेज करा. मेसेज करायला, लाईक करायला पैसे लागत नाहीत. साडी घेण्यासाठी पैसे लागतात, लाईक करायला, मेसेज करायला अजिबात पैसा लागत नाही. त्यामुळे लाईक हार्ट झाले पाहिजे मैत्रिणींनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब पटकन करा आणि बुकिंग करा. खूप सुंदर साडी असणार आहे. वाव साडी आहे, वाव कलेक्शन आहे, मस्त साडी आहे रॉयल बंदेजमध्ये. पुन्हा हा रिस्टॉक तिसरी चौथी वेळ आहे ही साडी रिस्टॉक केलेली आहे. पुन्हा रिस्टॉक माझ्या मैत्रिणींसाठी त्यांच्या सांगण्यावरून आणि मागणीवरून झालेली आहे. मस्त साडी आहे, वाव साडी आहे. येल्लो आणि रेडमध्ये तर भरपूर स्टॉक भरपूर अवेलेबल झालेला आहे. पाहिजे तेवढा तुम्ही बुकिंग करू शकता. येल्लो, रेड आणि व्हाईट रेडमध्ये भरपूर बुकिंग स्टॉक रिस्टॉक झालेला आहे. पाहिजे तेवढ्या 10, 5, 2, 4 काय पाहिजे तेवढ्या तुम्ही बुकिंग करू शकता. वाव कलेक्शन आहे, वाव. ऑल ओव्हर हा पदर आहे, पदरला टसल्स, पूर्ण पदराला टसल्स असणार आहेत. ऑल साडी अशी असणार आहे, ऑल ओव्हर साडी अशी असणार आहे, अशी असणार आहे. हे बघा, हे बॉर्डर आहे, खालची पण बॉर्डर तशी. आणि blouse piece, wow wow blouse piece आहे, वाव ब्लाउज पीस आहे. काय सुंदर आहे, जसा पदर आहे ना तसं ब्लाउज पीस आहे. भन्नाट आहे, भन्नाट, बघायची गरज नाही. मस्त फॅब्रिक आहे, मस्त साडी आहे. काय दिसणार आहे साडी, खतरनाक साडी दिसणार आहे. पटकन बुकिंग करा, पटकन बुकिंग करायची आहे. बुकिंग नंबर ऑलरेडी दिलेला आहे. हा याचा पदर आणि ही ऑल ओव्हर साडी ही अशी आहे आणि ही ब्लाऊज पीस अशा असणार आहे. हा ब्लाऊज पीस आहे मैत्रिणींनो, मस्त ब्लाऊज पीस आहे. पटकन बुकिंग करा, बुकिंग नंबर ऑलरेडी दिलेला आहे. कलर आणखीन एकदा दाखवते तुम्हाला. हा येलो कलर आहे, रॉयल बंदेज मधला हा येलो कलर भरपूर रिस्टॉक झालेला आहे. हा पिंक कलर, हा ह्याची डिझाईन वेगळी आहे बट सेम रॉयल बंदेजच आहे. आणि गोटापट्टी, पूर्ण साडीला गोटापट्टी येणार आहे. हा पिंक कलर, त्याच्यातलाच हा येलो कलर, वाव असा हा ग्रीन कलर, ह्याची डिझाईन वेगळी आहे, ह्याची डिझाईन झुमक्यावाली आहे. फक्त 770 रुपये प्राइस आहे. ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. फक्त 770, ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. मस्त पीस आहे, मस्त साडी आहे. ग्रीन कलर, कारण आता आपल्याला नवरात्रीचे 9 दिवसाचे 9 कलर डेफिनेटली लागणार आहे. रेड कलर, आत्ता दाखवलेला तो येल्लो कलर आणि व्हाईट, आणि व्हाईट कलर पण लागणार आहे, लक्षात ठेवा, व्हाईट कलर पण लागणार आहे. मस्त कलर आहे, रेड आणि व्हाईट कलर, डिझाईन सेम, फक्त याची डिझाईन वेगळी आहे. पेट्रोल ब्ल्यू कलर, वाव असे कलर आहेत, वाव अशी साडी आहे, पटकन बुकिंग करायची आहे. व्हिडिओला लाईक करा ना. एवढ्या चांगल्या छान छान साड्या दाखवल्या तरी लाईक का करत नाही आहात? म्हणजे काय बेंबीच्या देठापासून ओरडून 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 साड्या विकल्या तरच तिथेच जाऊन लाईक करणार का? अहो एवढ्या सुंदर सुंदर छान छान साड्या दाखवते. हे बघा, खूप सुंदर आहे. पूर्ण साडीलाही अशी गोटापट्टी आहे, पूर्ण साडीला गोटापट्टी आहे. बॉर्डरला पूर्ण साडीला ही अशी गोटापट्टी येणार आहे गोल्डनची. गोल्डन मधून पूर्ण गोटापट्टी आहे. खूप सुंदर साडी आहे. दोन्ही बाजूने पदर असा असणार, सॉरी बॉर्डर अशी असणार आहे. हा या पदर आहे. आणि साडी उंचपुरी आहे. हा साडी मस्त उंचपुरी आहे, उंचीला वगैरे छान आहे, रुंदी लांबी सगळं खूप सुंदर असणार आहे साडी. वाव साडी, wow sari, wow collection, wow सर्व. जॉर्जेट फॅब्रिक आहे याचं, सिफॉन जॉर्जेट फॅब्रिक मध्ये खूप सुंदर साडी आहे. रॉयल बंदेज, रॉयल बंदेज मस्त साडी आहे. पटकन बुकिंग करायची आहे. ऑलरेडी बुकिंग नंबर दिलेला आहे. रेड आणि येलो, रेड येलो मस्त साडी आहे, मस्त सुंदर साडी असणार आहे. फक्त आणि फक्त 770 रुपये, ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. 770, all Maharashtra free shipping.
770 all Maharashtra free shipping sari असणार आहे. मस्त कलर दाखवलेले आहेत, सुंदर साडी आहे. येलो आणि रेड मध्ये आहे ना भरपूर क्वांटिटी आहे, तुम्हाला पाहिजे तेवढे बुकिंग करू शकताय. कारण ना साडी रिस्टॉक चौथ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा झालेली आहे. मैत्रिणींच्या सांगण्यावरून चौथ्यांदा रिस्टॉक झालेली आहे. तरी पण पटकन बुकिंग करा. ब्लाऊज पीस सुंदर आहे, साडी सुंदर आहे. आता नवरात्री येते, नवरात्रीमध्ये 9 दिवसाचे 9 कलर लागणार आहेत, तर पटकन बुकिंग करायची आहे. 9 दिवसाचे 9 कलर मैत्रिणींनो लागणार आहे, तर पटकन बुकिंग करा. दुसरा कलर मी दाखवते तुम्हाला, रॉयल बंदेज मधलाच आहे, सिफॉन जॉर्जेट फॅब्रिक आहे रॉयल बंदेज मधला. दुसरं दाखवते डिझाईन, ती पण सुंदर असणार आहे. सुंदर साडी आहे मैत्रिणी, पदर छान आहे, साडी छान आहे, डिझाईन छान आहे, त्याचं फॅब्रिक छान आहे. सेम पीस सेम डिझाईन वेगळा आहे, रंग वेगळा आहे, डिझाईन पूर्ण वेगळे आहे. साडीला पूर्ण गोटापट्टी अशी असणार आहे. साडीला पूर्ण पदर बॉर्डरला गोटापट्टी आहे. साडी पूर्ण अशी असणार आहे सिफॉन जॉर्जेट फॅब्रिकमध्ये, डिझाईन वेगळी आहे. साडी खूप सुंदर आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे. फॉईल प्रिंट आहे, फॉईल प्रिंट निघणारी नाही, पण निघणारी नाही आहे. ते दाखवलं ते पण रॉयल बंदेजमध्येच आहे आणि हे पण रॉयल बंदेजचीच वेगळी डिझाईन आली, वेगळं काहीतरी वेगळी सुंदर डिझाईन आलेली आहे. तुम्हाला पदर वगैरे तर दाखवलेला आहे. ही बॉर्डर अशी असणार आहे, ही बॉर्डर ही अशी असणार आहे. खूप सुंदर आहे, सुंदर आहे. त्यामध्ये कलर अवेलेबल आहेत. हा असणार आहे तो साडी अशी असणार, पदर बघून घ्या, पदर. खूप सुंदर साडी आहे. तो पिस्ता कलर आहे, पिस्ता कलर आहे, ग्रीन पिस्ता, हो पिस्ता कलरच आहे तो. आणि हा असणार आहे जांभळा कलर, पर्पल पेंट, जांभळा कलर, जांभळा कलर, मस्त कलर आहे.
वाव असा येल्लो कलर, वाव असा येल्लो कलर. रॉयल बंदेज मध्येच आहे हा, हे रॉयल बंदेज मध्येच आहे, रॉयल बंदेज मध्येच आहे. रॉयल बंदेज मध्येच आहे. लाईट गेली. काय या लाईटीचं करू? रॉयल बंदेज मध्ये साडी आहे. आमच्या इकडची लाईट गेलेली आहे मैत्रिणींनो, सॉरी बरं का. तर लाईव्ह थांबवते कारण लाईट ऑलरेडी गेलेली आहे. काय माहीत नाही काय होतं या, पाऊस नाही काय नाही तरी पण कंटिन्यू लाईट जाते. उगाच शॉपमध्ये आणखीन इन्व्हर्टर बसवलेलं नाहीये, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतोय. पण डेफिनेटली बसवावंच लागणार आहे कारण लाईटच नाहीये. कोणी ग्राहक वगैरे आलं तर कसं करायचं नाही. ठीक आहे, ओके, बाय. उद्या घेऊया आपण रॉयल बंदेचा. आपण रॉयल बंदेचं ना उद्या मस्तपैकी दुपारी 2 वाजता डेफिनेटली पुन्हा डबल मी लाईव्ह घेणार आहे. चला बाय, ओके, नमस्कार.